नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 फेब्रुवारी वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 10,000, किमान दर 500, कमाल दर 2480, सर्वसाधारण दर 2275 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल आवक 5,000, किमान दर 300, कमाल दर 2513, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 15,000, किमान दर 500, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. कळवण 4900, किमान दर 1300, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2251 रुपये क्विंटल. मनमाड आवक 4000, किमान दर 400, कमाल दर 2424, सर्वसाधारण दर 2150 रुपये क्विंटल. उमराणे आवक 18,500, किमान दर 1000, कमाल दर 2626, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 20,900, किमान दर 600, कमाल दर 2940, सर्वसाधारण दर 2275 रुपये क्विंटल. पुणे आवक 13,039, किमान दर 1400, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल.